नमस्कार शेतकरी मित्रांनो मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो आज दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो बाजार असा एक नंबर असा बाजार भरलेला आहे. एकच नंबर क्वालिटीचे वासरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो संपूर्ण बाजार तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
घेणारा पाहिजे घेणारा. हा.
अनवर शेठ नमस्कार झाली बाजाराला सुरुवात?
नमस्कार नमस्कार. बाजाराला सुरुवात झालेली आहे आणि चांगली सुरुवात झालेली आहे.
बरोबर.
आपल्या नावावर बुलढाण्याचे चार पाच गिरेक आलेले आहे.
चार पाच गिरे आलेले सहा गोरे.
आता हे सहा गोरे याच्यातले दोन गोरे पास केलेले आहे त्यांनी कोणते घ्यायचे दादा?
हा.
हे विकास त्याच्याकडे घे ते तू घे तू पुढे वड इकडे वड पुढं अकल तर अकल बाजरा
होऊ शकता मित्रांनो एकच नंबर क्वालिटीचे गोरे आलेले बाजारामध्ये.
निकूब आहे ते. निकूब निकूब कशाला म्हणतात निकूब वासर आहे हा तसं नसतं निकूब आहे एखादी बैल कसं दहा बैलात तो निकूब असतो असे बैल वासर निकूब आहे.
वासर बघू शकता मित्रांनो
ए सरळ धर ना दोघं वासर धर सरळ. ते धर. असे धर वासर दोघं सरळ. मागू द्या कमी मागणारा घेतो.
बरोबर.
पंचवीस हजाराला मागितलं काही राग नाही झाला मला हा माझा व्यवसाय किती कमी मागू द्या मला राग नाही जो कमी मागतो तोच घेतो हे शेतकरी माझ्या नावावर गेले त्यांना देणार आहे मी आणि कमी मागणाराच घेतो मला आवडतो पंचवीस ला मागू द्या पन्नासची वस्तू पंचवीस ला बी मागितलं तर मला राग नाही त्यांना देणार शंभर टक्के.
पंचवीस हजारला मागितले हा. बरोबर. राग नाही तोच घेतो. नाव आले. बरोबर बरोबर. पंचवीसला. राग नाही
हा हे दोन गेटे आणले देणार रे. आण कवडीचे गेटे तिथं आण ना काहीतरी असं बोलायला नको लावू तिथून काहीतरी आण दुसऱ्याचे सोडून आण.
शेठ सर्व वासर आदत आहे का?
सर्व आता ते सहा आहे सहा वाजता एक कट्टे धरा चला म्हणजे लाईनीने धरा लाईनीने धरले पाहिजे.
सर्व आदत वासर आहे.
करा माग पुढे सारखे सारखे करा बिलकुल. बघा बघा वासर एक नंबर क्वालिटीचे वासरे टॉप क्वालिटीचे आणि एकदम स्वस्त आहे.
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे. टॉप क्वालिटीचे. स्वस्त आहे एकदम.
हा. बघा इकडून या.
हे म्हैसूर.
तुझ्या हातात घेते पुढे घेते जरा.
म्हैसूरचे काय सांगताय?
म्हैसूर. हे फक्त एक पाचला.
एक लाख पाच हजार.
जोडी.
एक लाख पाच हजार रुपये किंमत आहे.
बघा क्वालिटी सांगायचे एक पाच आहे.
सांगायचे.
हा.
कमी जास्त होऊन जाईल आपल्याकडं.
हा कमी जास्त होणार. पंचावन्नला मागणी झालेली आहे.
पंचावन्न हजारला मागणी झाली.
पंचावन्न हजारला जोडीची मागणी झालेली आहे.
हा.
कितीला?
पंचावन्न हजार.
हा पाहू आता काय तर.
दोघंही आदत आहे.
दोघं हजार बच्चे हो अजून बारा महिने दात करत नाही.
एक नंबर बच्चे आहे मित्रांनो क्वालिटी पाहू शकता. म्हैसूर.
त्यांची काय सांगता शेठ?
यांचे नव्वद सांगितले.
नव्वद हजार.
कुठे गेले ते?
हा.
दादा या इकडं. चला बोला पटापट, काय बोललाय का तुम्हाला? घ्यायचे का नाही घ्यायचे?
बोला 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 यायचं सांगा.
बर बोला.
एक यायचे एकच सांगायचं कमी द्यायचे नाही मला
बस एक्क्या
तिथे उभं राहून शॉर्ट फक्त
आमचे मागायची अपेक्षा करू नका तुम्हाला
नाही का? एक्क्याऐंशी ला
बोलायचं काढ.
द्यायचे असं.
बरं एकाहत्तरला. बरं किती रुपयाला घेता दादा? हा सोड रे तू. हे बघा एक सांगू का तुम्हाला मी, तुम्ही मी किती जास्त सांगितले आणि तुम्ही किती कमी, शेवटी शंभरची नोट शंभर मध्येच मोडणार आहे, लक्षात ठेवा. फक्त दोन पाचशेचा फरक इकडे तिकडे होतो व्यवहारामध्ये. दोन पाचशेचा, एक तर पाचशेने तुम्ही माग घेणार, एक तर पाचशेने मी जास्त देणार, एवढंच होणार आहे. तुमचा काही सात बारा माझ्या नावाचा करायचा नाही. माझी रोजी रोटी भेटली बस झालं. माझी रोजी रोटी भेटली गिरायकाला वापस नाही नाही तर नाहीला औषध नाही आणि मागितल्याबद्दल मी धन्यवाद करतो मी, तसं काही नाही.
कॅमेरा बैलगाडा मारा बैलाकडे
हा मला राग नाहीये. घ्या. बघा वासर बघा बघा क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी आहे.
एक नंबर क्वालिटी आहे. त्यांना काहीच आहे क्वालिटी आहे क्वालिटी.
बरं, चला बरं.
चला चला बोला बोला बोलत राहा बर किती रुपयाला घेता हा?
सांगा. तीस लावून टाका. तीस.
दादा तीस हजार केले दादांनी.
तीस हजार केले.
बरं पासष्ट हजार पासष्ट हजार इकडे घे
एकदम पंचेचाळीस करा का वाले अशी वस्तू नाही भेटत बाजारात एवढे एक जागा शिक्के वस्तू नाही भेटत
दादा मेकर बुलढाण्याहून आलेले, त्यांचा साडेपाच पासून फोन आहे.
साडेपाच पासून.
किती?
साडेपाच वाजेपासून.
साडेपाच पाच पासून फोन आहे. हा सोडा आणि दोन मिनिट ऐकून घ्या काका, घ्यायचे व्यवस्थित माझा देऊन टाकणार हे बघा शेवटी मी बी ना तुमच्या माझ्या शेतकऱ्यापासून आणलेले आहे. समजून घ्या. खर्च जाऊन कधी दोन हजार भेटले तर वापस नाही आपल्याकडं.
खर्च आम्हाला बी लागते भाऊ हो पण खर्च
होलसेल मार्केट आहे माझं माझं जे मार्केट आहे ना होलसेल आहे. हा
खर्च लागते आम्हाला बी बोला.
बिगर खर्चाचं कुठलंच नाही माझा रोजचा पाच हजार खर्च आहे दावणीचा.
नाही.
पन्नास पंचावन्न बैल आहे माझ्याकडे. किती? आणि सर्व विकतचा चारा आहे. बिगर खर्चाचं काही नाही ना.
सांगा काय आहे सगळं अहो बोललो आम्ही आता, फक्त द्यायची का नाही द्यायची सांगा आम्हाला.
बोला ना तुम्ही, बोला तुम्ही ठेप्यावर बोला ना अरे द्या. व्हिडिओ टोका म्हणता हे जोडी मागता येते.
हा.
पावसाची रिम जिम चालू झालेली आहे.
हा.
चाळीस हजाराला वासर मागितलेले आणि आपण साठ हजार सांगितले किती फरक आहे वीस हजारचा सर्वांना कळून चुकलेला व्यवहार कुठं होणार आहे?
मागितलेले. साठ हजार. वीस हजारचा फरक आहे. बरोबर.
सर्वांना कळणार आहे.
चला बोला चला चला बोला बोला
हो दादा जाऊ द्या नाही तुमचे नुकसान करू नका दादा.
गर्दी नाही चाळीस तीन बेचाळीस
आम्हाला काही बी काही अडचण नाही आम्हाला नाही आता किती जवळ नाही आता ज- जवळच्या लांब चाललो आम्ही आता.
थोडं जवळ आलंय आपलं. मी लांब जाऊ देणार नाही वासरच देणार.
नाही ती इच्छा तुमची तुमची इच्छा.
वासरच देणार.
वासरच देणार. तुम्हाला जाऊ देणार नाही.
अनवर दादा तुम्ही एक ठेपा जावा बाकीचा विषय सोडा.
बरं साठला.
टोकन बाळ करून घ्या ना विषय क्लोज करा जाऊ द्या बोलू का दादा एक शब्द?
साठला.
हा बा पटलं तर हा म्हणी नाही तर नाही म्हणे.
काढ केले वाले काही टेन्शन नका लेवाले
तुम्ही कितीही बोला.
हा बुवा आज आमना सारखा बोलते कोणी
नाहीत त्या अरे दादा लेवाले नाही बोला ना बोलायला काही
नाही बोला ना तुम्ही तुम्ही बोलतेच का ना.
हा जरा करा हो.
हरकत नाही कारण अधिक चालायला की तो यार.
राहुल भाई.
नाही वासरे बी येत ना हो. कुठे भेटतील? ठेव. हा. कुठे भेटतील?
नाही नाही नाही.
आमची कॅपॅसिटी करून दोन मिनिटं ऐका.
बस
हा.
आपलं म्हणणं आहे.
लय हिंमत धरली आम्ही लय लांबचे.
दोन मिनिटं दोन दोन मिनिटं दोन मिनिटं.
पाच हजार डिझेल लागते जायले.
मी काय म्हणतो काका?
भाडं तर सोडून द्या.
दादा तुमचे नाव घेऊन आले ना द्यायचं काम
नावावर आलो आणि नावावर आलो
नाहीला औषध नाही शेवटी कुठे
हा नावावर आलो म्हणून इथं आलो.
पुन्हा
नाहीला औषध नाहीये.
नाही ही गोष्ट खरी आहे.
छोटू दादा हात द्या बरं.
आहे का नाही
द्या हात द्या.
गाड्या कोई आज कम के हे काय म्हणून राहिले ऐका.
एक शब्द बोलू द्या फक्त पटला तर
पटलं तर हा म्हणेल नाही तर नाही म्हणेल.
भाऊ रे.
नाही व्यवहार नाही नाही वस्तू चांगली आहे.
नाही टेकणार मग बा तुम्ही आता मग काय रिकाम विचार
आणि पाच वाजेपासून फोन आहे त्यांचा.
बाधिक होणार नाही घ्या बाकी जाऊ द्या द्या हात जाय बेचाळीसचे बैल द्या दादा टोका टोका
बैलासाठी नाही नाही होत नाही होत
दोन मिनिटं दादा
टोका टोका हो.
चला चला.
बेचाळीस लावले दादा बेचाळीस
नाही नाही
टोका शेठ अनवर शेठ टोका
बेचाळीस लावलेले
बेचाळीस लावलेले
पहिले सांगितलं पटलं तर हा म्हणे नाही तर नाही म्हणे नाही
अनवर शेठ टोका मांडल चांगली आहे.
दादा दोन मिनिटं इकडे या.
अनवर शेठ
दोन मिनिटं
नाही आम्ही
टोका
दोन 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 दादा
दहा मिनिटं थांबतो.
शब्द जायले
मागितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेट घ्या. मागितल्याबद्दल धन्यवाद त्यांचं धन्यवाद केलं पाहिजे.
हा टोका हो शेठ
बरोबर.
आहे का नाही? पुन्हा भेट घ्या. चला घ्या पुढे वासरा. चला.
टोका हो अनवर दादा.
टांगा पलटी घोडा फरार. चला लिया तिकडं. या पुढं.
बेचाळीस हजारला मागितलेले वासर पाहू शकता. एकच नंबर वासर आहे.
नव्वद हजार. नाही कामच तसंच आहे दादा. क्वालिटी आहे क्वालिटी.
ना नंबर वन आहे ना.
शेठ बर का नेहमी ना आपण गिराईक तुम्हाला आलंय.
बोला आबा. आबा दोन मिनिटं ऐकिल्या मी काय म्हणतो म्हणा नावर आल्यावर वापस नाही.
हा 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 मग वापस जाऊ नका द्या आम्ही टिंगल नाही करेल माल नाही.
हा मन बी काम असंच आहे. टिंगल कोणीच केलेली नाहीये.
हा
तुम्ही थोडं जवळ यायचं थोडं मी यायचं व्यवस्थित मागा देणार आहे नाना देणार आहे बरं बोला बरं.
हो. हो. हो.
नव्वद हजार. आता या ना आबा घाबरू नका ना. सरका थोडस मागे बघा हे बैलांचा व्यवहार आहे.
नाही घाबरा ना काही काम नाही ना.
हा या बैलांचा व्यवहार आहे.
हो
कसे दाताला ते रे दाताला सात
दाताला सासा आहे. गरीब आहे झुपणीला चांगले आहे.
सहा सहा दाती आहे.
क्वालिटी चांगली आहे. पुढे गोम नाही बट्टा नाही भवरा नाही. पुढे घे.
सर्व कामाला चालू आहे.
या पुढे या कोण आहे
या इकडे या.
हा ना हो.
जबर दादा हॅलो हा फक्त तुम्ही बोला व्यवस्थित सर्व गणित द्यायची सो सांगा ना सव्वा दोन लाख सांगास मग मी जोडीना सव्वा दोन लाख सांगस.
मग सांगितलं ना हो एकसठ हजार सांगितलं ना हो एकसठ मारा ताप.
हा. मागू दे मागू दे कमी मागणार आलेस मागू दे. सोड वाजू सोड रे
अरे कमी मागणारच ले साहेब तू बात जी बोल ना तेच या बस पदायशेत म्हणे बरोबर सांगितलं ना तो भाऊ.
अरे
हॅलो.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, सर्वांचं लक्ष जोडीकडे लागलेलं आहे. मी काय म्हणतो, थोडं जोडी पुढे घ्या, पुढे घ्या जोडी माथ्यावर पुढे घ्या.
बस होय.
बस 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 सारख्या तर बायला बस इकडे आकार रे.